धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन छगनलाल ओम्बासे यांनी सन 2009मध्ये UPSCची पहिली परीक्षा दिलेली होती. ती परीक्षामध्ये त्यांनी फेल झाले. नंतर पुन्हा दुसरी परीक्षा 2010मध्ये दिली. ती परीक्षा, त्या परीक्षेमध्ये त्यांना IRS cadre मिळालं. तदनंतर त्यांनी 2011मध्ये तिसरी परीक्षा दिली. त्यामध्ये त्यांना कुठलंच केडर मिळालं नाही. नंतर 2013मध्ये त्यांनी चौथी परीक्षा दिली. त्यामध्ये त्यांना IPS cadre मिळालं. आणि हे चारही परीक्षा ज्यावेळेस दिल्या त्यांनी जनरल कॅटेगरीमधून दिलेल्या आहेत. आणि नंतर मग चार त्यांचे अटेम्प्ट ज्यावेळेस संपले त्यावेळेस पुन्हा पाचव्या अटेम्प्टला त्यांना बसता येत नाही. जनरल कॅटेगरीसाठी चारच अटेम्प्ट असतात आणि आरक्षणासाठी 6 असतात. जर समजा तुम्हाला आरक्षित जागेवरती जर हे करायचं असेल तर त्याच्यासाठी 6 असतात. नंतर त्यांनी OBC मधून पाचवी अटेम्प्ट दिली, त्याच्यामध्ये त्यांचं IAS म्हणून सिलेक्शन झालं. परंतु OBC मध्ये जर त्यांना हे करायचं असेल तर त्यांना नॉन क्रिमिनल लागत. आता वास्तविक पाहता त्यांचे जी आई वडील आहेत ते उच्च शिक्षित असून ते प्राध्यापक आहेत आणि प्राध्यापक असताना त्यांना जवळजवळ मंथली 1 लाख रुपयाचं इन्कम आहे. मग साधारणतः त्यांचं वार्षिक उत्पन्न ही 12 लाखाच्या घरात आहे. आणि असं असताना त्यांनी त्यांच्या आई वडिलांचं उत्पन्न लपवून त्यांनी जी काय सरकारी कार्यालयाला खोटे डॉक्युमेंट देऊन त्यांनी खोटं नॉन क्रिमिनल काढून UPSC मंडळाची फसवणूक करून त्यांनी त्या ह्याच्यामधून ही केले परीक्षा दिलेली आहे. तर ते जी बाब आहे ती माझ्या निदर्शनास आल्यामुळं मी UPSC कडे तक्रार केलेली आहे. त्या तक्रारीची जी काय पुढील कारवाई आहे ते सगळं सर्व पुराव्यानिशी केलेली आहे. त्याचे माझ्याकडे पुरावे आहेत, ते पुरावे वगैरे मी सर्व जोडून त्यांच्याकडे तक्रार केलेली आहे.
काय पुरावे आहेत तुमच्याकडे? तक्रार काय केलेली आहे?
पुरावे त्यांनी जे काय 5 वेळेस जे काय अटेम्प्ट दिलेले आहेत त्याचे पुरावे आहेत. त्यांचे आई वडील उच्च शिक्षित आहेत, त्यांचे जे काय जिथं सेवेला आहेत त्याचे माझ्याकडे पुरावे आहेत. या सर्व गोष्टी आहेत माझ्याकडे.
काय मागणी आहे तुमची?
त्यांच्यावरती कारवाई व्हावी आणि जो काय पगार वगैरे आजपर्यंत घेतलेला आहे तो रिकवर व्हावा. दुसरी गोष्ट, त्यांच्यावर कडक शासन व्हावं आणि अशी गोष्ट यापुढं कुणाचीही करण्याची मजाल झाली नाही पाहिजे. एकंदरीत ही जी जागा आहे ती एका गोरगरीब लेकराला मिळणं अपेक्षित होतं, परंतु त्याची जागा त्यांनी बनावट कागदपत्राच्या आधारे ती हिरावून घेतलेली आहे, ती भरून काढावी.